बातमी आहे मुंबईतनं. मुंबईत guillain barre सिंड्रोमच्या पहिल्या मृत्यूची नोंद झाली आहे. या आजारानं ग्रस्त असलेल्या एका 53 वर्षीय रुग्णाचा मृत्यू झाला. त्याच्यावरती पालिकेच्या नायर रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. वडाळ्यातला रहिवासी असलेली ही मृत व्यक्ती महापालिकेच्या VN Desai रुग्णालयामध्ये वॉर्डबॉय म्हणून कार्यरत होते. त्यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना 23 जानेवारी रोजी नायर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान मात्र त्यांचा मृत्यू झाला.
महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेमध्ये दरवर्षी दर दिवशी अनेक पेशंट्स वेगवेगळ्या पद्धतीच्या आजाराच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात. काही कॅन्सरचे असतात, काही हार्टचे असतात, काही ब्रेनचे असतात, अनेक पेशंट्स आहेत. त्या सगळ्या पेशंटच्या पद्धतीनंच हा सुद्धा एक रेअर डिसीज आहे, दुर्मिळ आजार आहे की जो दुर्दैवानं अलीकडच्या एक 10 वर्षांमध्ये आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये सुद्धा पेशंट्स याचे आढळत आहेत. पण याच्यावरती उपचार झाल्यानंतर निश्चितपणे पेशंट्स दुरुस्त होत आहेत. त्याच पद्धतीची उपचार पद्धती घेण्याबद्दल वेळेत सर्वच लोकांनी सावध होऊन डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्या पद्धतीचं उपचार घेण्यासाठी कार्यवाही करावी.